नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokrajya Academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल जे काही युनिक गणित येतात ते गणित पाहिले होते. या सुद्धा व्हिडिओमध्ये त्या पुढील गणित पाहणार आहोत. हा काय क्राऊड उगा आलेला नाही माय, क्वालिटी असल्याशिवाय क्राऊड आलेला नाहीये. आपल्याला क्वांटिटीची गरज नाही. जे विद्यार्थी येतात, प्रामाणिक करतात, त्या विद्यार्थ्यांना कायम Lokrajya Academy सलाम करत असते. आणि आता सध्या जर बघितलं तर मागच्या 3 वर्षापेक्षा जास्त विद्यार्थी आपल्याकडे आले आणि प्रत्येक विद्यार्थी कुठल्या ना कुठल्या रेफरन्सने आलेला आहे. आणि तो रेफरन्स असा असेल की कुठेही असेल, ते XYZ अकॅडमीत होते, पण जायचं कुठं? लोकराज्यमध्ये जा, ते बस बघ, त्याच्यानंतर ठरव. हे आपलं तत्व आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही आलात, बसलात आणि बघितलात, त्यानंतर ऍडमिशन करा. आम्ही काय डेमो लेक्चर म्हणजे तुम्हाला वेगळं मार्गदर्शन करत नाही, क्लासमध्ये बसूनच शिकवतो मित्रांनो, लक्षात घ्या. आणि हे सर्व विद्यार्थी विविध जिल्ह्यामधून आलेत. हा विद्यार्थी लातूरहून आलाय, तो जळगावहून आलाय, त्याच्यानंतर हे विदर्भातली गँग आहे बरीच, त्यानंतर भोसरी व भोसरी परिसरातील 80% विद्यार्थी भोसरी व भोसरी परिसरातील आहेत. PCMC मध्ये निगडीमधून येतात, मोशीमधून येतात, चाकण येतात, चिंबळी येतात, आळंदी येतात, त्यानंतर चऱ्होली येतात. म्हणजे अशा विविध भागातून एकत्र विद्यार्थी आले, त्यांना अभ्यास जोमाने करत आहेत. दर आठवड्याला 100 मार्काची टेस्ट सुद्धा घेतो. तुम्ही सुद्धा या, बसा, बघा. आणि कुठल्याही अकॅडमीतला असाल तर आपली टेस्ट द्यायला विसरू नका बरं का मित्रांनो. कुठल्याही अकॅडमी असू द्या, आपल्या टेस्टला बिनधास्तपणे येऊन बसायचा, टेस्ट द्यायची, निवांत जायचं. अकॅडमीचं घेणं ठेवायचं नाही पोरांनो, आपण विद्यार्थी आहोत. कुठल्याही अकॅडमीतल्या आपल्या आले तरी काही हरकत नाही, त्याला काय म्हटलं जाणार नाही तू आमच्या अकॅडमीचा येऊ नको. टेस्ट द्यायला फ्रीमध्ये टेस्ट आहे हो, देत राहा, मस्तपैकी अभ्यास करत राहा. चला मित्रांनो, आपण आता पुढल्या सेशन म्हणजेच त्याच्या पुढले उदाहरणे पाहणार आहोत. बघा, तर त्या पुढील उदाहरणे, हे उदाहरण आपल्याला सोडवायचंय. मूव्ह करतो व्यवस्थित, त्याची गडबड झालेली दिसते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. तर 5 मीटर लांब 3 मीटर रुंद असलेल्या खोलीला फरशी बसवायची आहे मित्रांनो. काय म्हटलंय? 5 मीटर लांब, एक सेकंदामध्ये सेट करतो. 5 मीटर लांब, बघा, 5 मीटर लांब 3 मीटर रुंद असलेल्या खोलीला फरशी बसवायची आहे. त्यासाठी 25 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा बसतील असं विचारलंय. मित्रांनो, आकार दिलाय मीटर मध्ये, फरशीची लांबी आहे कशामध्ये? लांबी रुंदी 25 सेंटीमीटर मध्ये. हे इथं पाहणं खूप गरजेचं आहे बघा. 5 म्हणजेच 500, गुणिले 3 मीटर म्हणजे 300. 100 मीटर सेंटीमीटर तेव्हा 1 मीटर होत असतो, लक्षात ठेवा. 100 सेंटीमीटर तेव्हा 1 मीटर होत असतो. 25 इंटू 25 ने याला गुणून भागून घ्यायचंय. 25 एक 25, 25 दोन्ही 50, 0. त्यानंतर बघा 25 एक 25, 25 एक 25, 25 दोन्ही 50, 12 दोन्ही 24, 240 फरशा लागतील मित्रांनो. किती लागतील? 240 फरशा लागतील. हे याचं करेक्ट आन्सर आहे. A number is correct answer. आता इथं या प्रश्नामध्ये काय पाहणं गरजेचं आहे? या प्रश्नामध्ये मीटर मध्ये दिलेलं अंतर आपल्याला सेंटीमीटर मध्ये करून त्याला सेंटीमीटर आकाराच्या फरशीने भागणं गरजेचं आहे. सेंटीमीटर इंटू म्हटल्यानंतर चौरस आकृतीच फरशी राहते, लक्षात घ्या. हे 25 बाय 25 ची प्रश्न फरशी बसवायचं आहे आपल्याला, बरोबर? 25 बाय 25 ची फरशी बसवायचं आहे. इथे पाहणं एकच गरजेचं आहे की बाबा मीटर मध्ये अंतर आहे, कशामध्ये आहे? मीटर मध्ये अंतर आहे, त्याला सेंटीमीटरने भागायचंय. मग मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतर करायचं आहे. हे फॉर्म्युला लक्षात ठेवा बरं का मित्रांनो. किलोमीटर, डेका, सेंटी असे जे काय आहेत ते लक्षात ठेवा. किलो, हेक्टो, डेका, मीटर, त्यानंतर <clears throat> decimetre, centimetre आणि मिलीमीटर हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात राहिले पाहिजेत. परत एकदा सांगतो, kilo, hecto, deca, metre, deci, centi, millimetre लक्षात ठेवा. त्याप्रमाणेच केजी नुसार सुद्धा त्याला गणना करता येते. परत परत ऐका, वहीवर लिहून ठेवा आणि याच्यावर जेव्हा प्रश्न येईल तेव्हा त्या प्रश्नाला सोडवायला तुम्ही अजिबात घाबरू नका. चला मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. रुक्साना पश्चिमेला 19 किलोमीटर गेली, नंतर ती दक्षिणेला 13.5 किलोमीटर गेली, त्यानंतर पूर्वेला 7.5 किलोमीटर गेली, नंतर उत्तरेला 13.5 किलोमीटर जाऊन थांबली. तर ती मूळ ठिकाणापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? तर ती मूळ ठिकाणापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? आता मित्रांनो, दिशाज्ञान खूप महत्वाचा घटक आहे. दिशाज्ञान सांगत असताना बघा कसं करायचं. सर्वात महत्वाचं म्हणजे अधिकचं चिन्ह काढायचं. उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम. उई पू आदन पवा हे असं लक्षात ठेवा. कसं? उई पू आदन पवा. आता रुक्साना नावाची एक व्यक्ती आहे, कोणत्या बाजूला गेली हे सर्वात प्रथम बघायचंय आपल्याला. रुक्साना पश्चिमेला 19 किलोमीटर गेली. रुक्साना या ठिकाणी होती, या ठिकाणाला 19 किलोमीटर, 19 km गेलेली आहे. ओके, किलोमीटर गेली. नंतर दक्षिणेला 13.5 किलोमीटर गेली. बघा थोडीशी लाईन आज आपल्याला पुढे घ्यायची आणि 13.5, 13.5 खाली आलेली आहे मित्रांनो. रुक्साना दक्षिण दिशेला आलेली आहे. ओके, दक्षिण दिशेला गेली. त्यानंतर पूर्वेला 7.5 गेली. बघा इकडे 7.5 परत.
परत पूर्व दिशेला 7.5, 7.5 गेली रुखसाना. ठीक आहे, पूर्व दिशेला 7.5 गेली. आता पुढे काय म्हटलं गेली, नंतर उत्तरेला 13.5 गेली, म्हणजे रुखसाना या ठिकाणी आली. रुखसाना काय आली? या ठिकाणी आली. आता रुखसाना मूळ ठिकाणापासून किती किलोमीटर अंतरावर आहे? सरळ काय करायचं, या 19 मधून 7.5 वजा करायचे मित्रांनो. 19 मधून 7.5 काढून टाकायचे, कारण हा भाग काढल्याशिवाय इथं झाला चौक, बरोबर? इथं काय झालं, आयत आकृती झालं, बरोबर? इथं आयत आकृती झालं. आणि रुखसाना काय केली, इकडून इकडे गेली, खाली आली, असं गेली आणि परत इथंच येऊन पोहोचली. आता जो काही हा अंतर आहे 19 मधून 7.5 काढल्यानंतर येऊन जाणार उत्तर आपलं करेक्ट असणार आहे. 10 मधून 5 गेले, 5 राहिले. इथं 18 मधून 7 गेले, 11.5 राहिले. आणि C number is correct answer मित्रांनो. काय? C number is correct answer. हे उत्तर आपलं करेक्ट आहे. कोणतं उत्तर आहे? C number is correct answer. C number आपल्याला उत्तर 11.5 हे देता येईल. समजलं? पाहताय तर एक छानशी कमेंट करा ना मित्रांनो. थोडस अजून तुम्हाला अशी नवनवीन गणित पाहायला मिळतील मित्रांनो. एक सुंदर अशी कमेंट करायची. काही समजलं नसेल तर कमेंट मध्ये विचारायचं, काही मास्तरचं पटलं नसेल तर बिनधास्तपणे कमेंट करून सांगायचं. पण विद्यार्थी एक छानशी कमेंट तुमची आम्हाला प्रोत्साहन देत असते. ठीक आहे. मलखांबपटू मलखांबावरील प्रत्येक उडी 3 फूट वर जातो व प्रत्येक उडीला 1 फूट खाली घसरतो, तर त्यांनी 5 उड्यामध्ये तो किती फूट वर जाईल? तर 5 उड्यामध्ये तो किती फूट वर जाईल? 5 उड्या मारायचे त्याला आणि तो किती फूट वर जाईल असं विचारलेलं आहे. तर पहा मित्रांनो काय केलेलं आहे, 3 फूट वर जातो, 1 फूट खाली येतो. काहीच करायचं नाही, या 3 मधून वजा 1 करायचं आणि या 2 ला किती उड्या मारल्या, 5 उड्या मारल्या, 5 दुनी 10, विषय मिटला. 5 दुनी 10. आता या गणितामध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्युज होतात. त्यांनी काय सांगितलंय, परत वर गेला वरच थांबलाय का? नाही. 5 उड्या मारल्या म्हणजे 3 फूट गेला 2 फूट खाली, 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 1 फूट खाली, सॉरी 1 फूट खाली, बरोबर. 3 फूट गेला 1 फूट खाली, 3 फूट गेला 1 फूट खाली, 3 फूट गेला 5 वेळेस केली बघा, 5 वेळेस, 1 2 3 4 5, 2 गुणिले 5 बरोबर 10. आता त्यांनी असं म्हटलेलं नाही की वर गेला आणि वरच थांबला, त्याच्यामुळे आपल्याला हे फॉर्म्युला वापरणं गरजेचं आहे. जर तो वर गेला आणि वरच थांबला तर 11, त्याचं किती झालं असतं, 11 झालं असतं, लक्षात घ्या. कारण वर गेला आणि वरच थांबला ना, त्यामुळे या प्रश्नामध्ये ह्या युनिक गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट घ्या.
78 centimetre, 104 centimetre, 117 centimetre आणि 169 सेंटीमीटर लांबीच्या 4 लोखंडी सळ्यांना शक्य तितक्या मोठ्या अशा समान भागात कापायचे असल्यास एकूण किती तुकडे होतील? तर एकूण किती तुकडे होतील? विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, समान भागामध्ये कापायचं याला. 78, 104 आणि 117. पोरांनो तुमचे ना जवळपास लक्षात ठेवा 20 पर्यंतच्या पाड्यावर नजर असली पाहिजे. काय? 20 पर्यंतच्या पाड्यावर नजर असली पाहिजे आणि 20 पर्यंतचे पाडे तुम्हाला व्यवस्थित पाठ करणं आवश्यक आहे, बरोबर? व्यवस्थित पाठ करणं आवश्यक आहे. त्यामुळे 20 पर्यंतचे पाडे असे पाठ करा जेणेकरून तुम्हाला आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो त्या पाड्यातलं कुठला कुठं घटक आहे हे लक्षात राहिलं पाहिजे. आता लगेच बघता क्षणी मला येते बाबा 78, 104, 117 हे 13च्या पाड्यामध्ये आहेत. कशाच्या पाड्या आहेत? 13च्या पाड्यामध्ये आहेत. बघा इथे 13 1 13, 13 संग 78 6 झाले. 13 संग 78, 13 7 91, 13 8 4 8 झाले आणि 13 9 17 झाले. एवढे होणार आहेत, बरोबर? 13 9 17. एकूण किती तुकडे होतील कापायचे असल्यास एकूण किती तुकडे होतील असं विचारलेलं आहे आपल्याला. बघा 8 8 8 7 14, 14 आणि 9 हे जर बेरीज केलं तर आपल्याला तुकड्याची संख्या मिळून जाईल. आता पुढे अजून एक आहे 169 आहे. या 169 ला सुद्धा तेच करा. 13 1 13, 13 त्रिक 39 हे 13 तुकडे बस. 8 आणि 6 14, 14 आणि 9 23, 14 आणि 9 23 झाले. 23 आणि 3 26, 26 आणि 10, 26 आणि 10 36 तुकडे होतील मित्रांनो. किती तुकडे होतील? 36 तुकडे होतील. या प्रश्नाचं उत्तर आहे बी नंबर. हे काय प्रश्न मी काय मनाने आणलेले नाहीत मित्रांनो, मागच्या पेपरला विचारलेले प्रश्न आहेत, मागच्या पेपरला विचारून झालेले प्रश्न आहेत. तुम्हाला आवडले का? आणि आवडले असतील तर एक छान कमेंट करा आणि हेच प्रश्न इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून खेड्यापाड्यातून घरी बसून अभ्यास करणाऱ्या लोकांना सुद्धा या प्रश्नांची जाणीव झाली पाहिजे. आणि हे मेरिट बेस्ड प्रश्न आहेत मित्रांनो. तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपली Lokrajya Academy Bhosari Pune या ठिकाणी आहे. माझा संपर्क क्रमांक देतो 9665484048. नक्कीच या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही लोकराज्य अकॅडमीला भेट देऊ शकता. आणि असंच युनिक पद्धतीने प्रश्नापर्यंत कसं पोहोचायचं आणि कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचे ही आपली सिस्टीम मॅटिक AIच्या माध्यमातून शिकवलं जाईल. तुम्हाला नक्कीच तुम्हाला आपल्या अकॅडमीला भेट द्यायची आहे. डिजिटल बोर्डवर शिकवलं जातं आणि शक्यतो आपल्या PCMC एरियात भोसरी, चाकण, मोशी, आळंदी, चऱ्होली, त्यानंतर चिंबळी, पिंपरी, चिंचवड या भागातून असेल तर तुमचं स्वागतच आहे मित्रांनो. कारण घरी बसून तुम्हाला अभ्यास व्यवस्थितरित्या, मेस लावायची गरज नाही, रूम करायची गरज नाही, अपडाऊन करून तुम्ही अभ्यास करू शकता आणि आपलं भरती होण्याचं स्वप्न सुद्धा साकार करू शकता. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.